और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वंदे मातरम या राष्ट्रगीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने कल्याण येथील नामांकित बालक मंदिर संस्थेतर्फे एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. या प्रसंगी बालक मंदिर संस्थेच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक तसेच इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. देशभक्तीने ओथंबलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी एकसुरात वंदे मातरम गात वातावरण भारावून टाकलं. कार्यक्रमाला भाजपाचे माजी शहराध्यक्ष वरुण पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर चंद्रशेखर तांबडे, भाजप कल्याण मंडळ अध्यक्ष रितेश फडके, भाजप प्रदेश सचिव प्रिया शर्मा, रमेश गोरे, उपकार्याध्यक्ष बालक मंदिर संस्था माळिंजकर, शालेय समिती बालक मंदिर संस्था, मुख्याध्यापक ओक हायस्कूल दिलीप तडवी, मुख्याध्यापक बालक मंदिर प्राथमिक शाळा कल्पना पवार, इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेच्या ठाकरे, माध्यमिक शाळेच्या कांचन तसेच इंग्रजी माध्यमाचे जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागवण्यासोबतच राष्ट्रगीताच्या एकशे पन्नास वर्षांच्या गौरवशाली परंपरेचं स्मरण करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या या सहभागाचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळे राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश बळकट होत असल्याचं मत व्यक्त केलं.
आज आपल्या शाळेतर्फे संपूर्ण वंदे भारत.
आज आज बालक मंदिर संस्था शाळा समूह बालक मंदिर संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व बालवाडीपासून तर माध्यमिकपर्यंत सर्व शाळा, या शाळांनी या ठिकाणी नमस्कार मंडळ मैदानावर आपल्या संपूर्ण वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झालीत म्हणून एकत्र संपूर्ण वंदे मातरम समूह गीत गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्व शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज या ठिकाणी बालक मंदिर संस्थेचे पदाधिकारी माननीय श्री रमेशजी गोरे सर, त्याचप्रमाणे तृप्ती माळीचकर मॅडम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी संपूर्ण वंदे मातरम या ठिकाणी साजरं केलं गेलं. अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी सर्व शाळांनी एकत्र मिळून केला. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थी आणि सर्व आमच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि अतिशय कार्यक्रम छान झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.